सभेचे सर्व पदाधिकारी, एक चांगली सुरुवात आपण पुन्हा एकदा करताय. आश्चर्य ह्याचंच वाटतं की जेव्हा जेव्हा इलेक्शन येतं तेव्हा तेव्हा असले कार्यक्रम करतात आणि इलेक्शन गेल्यावरती गपचूप घरामध्ये बसतात. Vanchit bahujan aghadi येणाऱ्या काळामध्ये महापालिकेचं इलेक्शन आहे, मुंबई आहे, पुणे आहे, औरंगाबाद आहे, जिथे जिथे महापालिका आहे त्यांचं इलेक्शन लागण्याचा प्रयास आहे. आणि ह्याच्यासाठी ह्या संवाद यात्रा समाजासमोर जाणं हे गत्यंतर आहे. मी ह्या समाजाचा आहे, माझा समाज एवढ्या मोठ्या संख्येने ह्या विभागामध्ये राहतोय, मला मतं मिळतील, ही जी समीकरणं होती ही डोक्यातून आली काढून टाक. घरापर्यंत माणसापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा. जी काय 90च्या काळामध्ये स्ट्रॅटेजी होती ती आज तुम्ही 2025 मध्ये वापरताय, हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. बदल झालेले आहेत, नव्याने झालेल्या बदलाप्रमाणे नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे लोकांशी संपर्क होणं खूप गरजेचं. मी त्यांच्यापर्यंत मतदार पण बोलतोय, माझ्यापर्यंत आलात नाही तर मी मतदान कशाला करू? ह्या दोन इलेक्शन्समध्ये बघितल्या, मागच्या विधानसभेच्या इलेक्शन्समध्ये मी बघितल्या, ज्याचा उल्लेख भंडारेंनी केला की आम्ही 901 किलोमीटर बाबा एक 7-8 दिवसामध्ये 900 किलोमीटर कव्हर केले. बरेचसे उमेदवार होते जे लिडिंगला होते, त्यांच्या प्रचारासाठी मी गेलो. बौद्ध महासभा कार्यरत केली. कमिटेड आमच्याकडे वर्ग आहे, बौद्ध महासभेचा महिला वर्ग आहे आणि त्यांनी झटून असा प्रयत्न केला ह्या मतदारसंघामध्ये जे लिडिंगचे होते, जवळजवळ 17 मी मतदार काढले होते, परंतु रिझल्ट काही आले नाही, तो अलग प्रश्न आहे. EVMचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपला विजयापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही. परंतु येणाऱ्या जो विधानसभा महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये हा संवाद यात्रा निश्चित मला वाटतं उपयोगी पडते. कमिटेड कार्यकर्ते निर्माण करण्याचा प्रयत्न करा, त्यांना बाबा प्रशिक्षण द्या की जे कुठल्याही प्रबोधनाला बळी पडणार नाही असे कार्यकर्ते असायला पाहिजे. आज ज्या पक्षाकडे असे कार्यकर्ते आहेत त्यांचाच मला वाटतं यशाची दारं खुलतात. अजूनही 2-3 महिन्याचा अवधी आहे, कारण सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन, OBC पिटिशनावरती अजूनही लिस्टेड झालेलं नाही, म्हणून सुनावणी होणार नाही जरा 2 महिने तरी. 2 महिन्याचा काळ हा खूप मोठा काळ आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही समाजासमोर जाऊ शकता. एखादा रथ तयार करा संविधानाचा, संवाद यात्रेचा, आणि रथ संपूर्ण मुंबई, नवी मुंबई, पुणे सगळ्या ठिकाणी जाऊन द्या. प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन रथ तयार करा.
की जेणेकरून बाबा तुम्ही लोकांसमोर जाल, लोकांसमोर हा पक्ष जाईल. पक्षाचं नाव आज वंचित म्हणून हे ब्रँड झालेलं आहे हे देखील सांगतो. प्रचार करायची गरज नाही तुम्हाला, कारण हा ब्रँड झालेला आहे आज वंचित, लोकांना आज कळलेलं आहे. परंतु त्यांच्या बरोबर जाणं, त्यांच्या समस्या सोडवणं, पहिल्यांदा बौद्ध समाज घ्या, कारण पार्लमेंटच्या इलेक्शन्समध्ये बघितलं की हा बौद्ध समाज आहे हा दुसरीकडे वळवण्यात आला होता. काय त्यांच्या समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. जे जनमनाचं जे ओपिनियन आहे, जनमनाची जी भावना आहे, त्याचं रिफ्लेक्शन तुमच्या बाबा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणीमध्ये, त्याच्या विचारसरणीमध्ये, त्याच्या घेणाऱ्या ध्येय धोरणामध्ये आणणं गरजेचं आहे. तर लोकांना वाटतं बाबा आम्ही जे काय मांडलेले प्रश्न आहेत ते आज पक्षाने विचारात घेतलेले आहे. कोणावरही पक्ष विचार लादण्याचा प्रयत्न पहिल्यांदा करू नका. आज कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही. लादाल बोललं तर ते लोक रिव्होल्ट करून उठतील आणि इथे तिथे जातील. एक आपुलकी म्हणून बाबा वंचितांचा पक्ष आहे, बौद्धांचा पक्ष आहे, बौद्धांची संख्या जास्त आहे. कधी नव्हती तेव्हा मी आपल्याला माझं जे ऑब्झर्वेशन आहे, पूर्वी हे प्रस्थापित पक्ष बौद्धांना कधीही तिकीट देत नव्हते विधानसभेमध्ये. आज विधानसभेमध्ये जे लोक दुसऱ्या समाजाला जास्त प्राधान्य देत होते, आज बौद्धांना तिकीट मिळत आहे. हे देखील लोकांना सांगा, बाबांनो तुम्हाला तिकीट का मिळाली? कारण बौद्ध समाज संपूर्ण वंचितकडे जाऊ नको, जायला नको हा प्रयास की लोकांनी केला, म्हणून आम्ही पण बौद्ध उमेदवार देतो, आमच्या बरोबर या. कोणाला बसवणं, कोणाला पाडणं, कोणाला गादीवरती बसवणं हे सगळं बौद्ध समाजाच्या हातामध्ये आहे. म्हणून त्याप्रमाणे आपली ध्येय धोरणं असली पाहिजे. पक्षामध्ये बदल करा, वरपासून खालपर्यंत बदल करा, नव्याने काहीतरी द्या, साचलेला पणा ठेवू नका, एवढंच मी आपल्याला सांगेन. आपल्या या संवाद यात्रेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जेवढ.